नमस्कार श्रोते हो, जीवन विश्वमध्ये तुमचे स्वागत आहे. भक्त हो, आज आहे औदुंबर पंचमी. ज्या वृक्षाच्या मुळाशी स्वतः दत्तगुरूंचा वास असतो, अशा पवित्र औदुंबर वृक्षाची सेवा करण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा खास दिवस. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की औदुंबर पंचमीचे महत्त्व काय आहे आणि आजच्या दिवशी कोणती सेवा केल्याने दत्त महाराजांची कृपा प्राप्त होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. औदुंबर वृक्षाचे महत्त्व. शास्त्रानुसार औदुंबर म्हणजे उंबर हा वृक्ष साक्षात भगवान श्री गुरूंचे निवासस्थान मानला जातो. श्री दत्तगुरूंचे हे निवासस्थान औदुंबराच्या छायेत बसून केलेली साधना हजारो पटीने फलदायी ठरते. गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातही औदुंबराच्या महिमेचे वर्णन आढळते. आज काय करावे? आजची सेवा. आजच्या दिवशी औदुंबर वृक्षाची पूजा करावी. वृक्षाला हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास वृक्षाला प्रदक्षिणा घालाव्यात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करावा. औदुंबराच्या मुळाशी थोडे दूध आणि पाणी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर भक्त हो, या औदुंबर पंचमीला तुम्हीही दत्तगुरूंचे स्मरण नक्की करा आणि निसर्गातील या देववृक्षाचा आशीर्वाद मिळवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. अशाच आध्यात्मिक आणि धार्मिक माहितीसाठी आपल्या Jeevan Vishwa चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.